कुठे निघालोय?
चला वास्तुशांतीला कार्यक्रमाला जायचंय.
वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला निघालेलो आहोत. तयारी छान झाली का?
येस, तयार छान झाली.
कधीतरी म्हणा कशी दिसते.
छान दिसते, छान.
चला लाईट बंद करू, खूप अंधार झालेला आहे बाहेर, पण सगळं असं आभाळ आहे, पाणी तर म्हणजे पाऊस तर अजिबात पडत नाही. माझी लहान मुलगी ना तिच्या मावस सासूबाईंकडे ना वास्तुशांती आणि तिथे ते पण सगळेजण आले. कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला म्हणाली की उद्या आपल्याकडे पुरणपोळ्या आहेत, तर त्या आता संध्याकाळी होणार आहेत, पण आता आम्ही निघालो आहोत वास्तुशांतीला. चला तर मग फक्त आता डायरेक्ट आपण वास्तुशांतीच्या घरीच जाऊया आणि तिकडे ना सगळे आता भेटतील म्हटलं, मला खूप आनंद होते. दिसला दिसला, पूजा चालली बघ.
थोडासाच टाक, जास्त नाही लागणार.
सगळे थांबले होते पण आम्ही थोडं लवकर निघून आलो. रिदुबाळाला मात्र आमच्यासोबत घेऊन आलो होतो. वास्तुशांती होऊन यायला बराच उशीर झाला होता, 4 वाजले होते. 4 वाजेनंतर चहा पाणी वगैरे झालं, थोडा आराम केला आणि आता संध्याकाळचं आपलं रुटीनला सुरुवात झाली आहे. म्हणजे सकाळी फक्त आम्ही वास्तुशांतीला गेलो, आज उठलो, तयारी केली, वास्तुशांतीला गेलो. पूजा खूप वेळ चालली होती, जवळजवळ 4:30 म्हणजे 3:30पर्यंत पूजा चालली होती. आणि आता इथे स्वयंपाकाची पण तयारी चालली आहे. आणि आपल्याकडे बघा कोण आलेला आहे, रिदुबाळ. तुझं काय चॅनल?
रिद्यांश फॅमिली.
आमच्या रिदुबाळाने ना चॅनल काढलाय बरं का, रिद्यांश फॅमिली. हा, तर त्याला पण सबस्क्राईब करा. <laughs> तर आता इथे बघा मस्तपैकी आपले भात, आता इथे भात टाकून झालेला आहे. आपल्याला करायचा आहे आज पुरणपोळीचा स्वयंपाक. तर स्वयंपाक म्हणजे पुरणपोळ्या. माझे एक जाव आहे, तुम्हाला माहिती, मी नेहमी नंबर वगैरे टाकते, व्हिडिओ पण टाकले मी तिचे. तर तिथूनच आम्ही आता पुरणपोळ्या आणतो, म्हणजे मग पटकन होतो स्वयंपाक. कोणी आलं गेलं तरी म्हणजे मला एकटीला आता एवढं सगळं शक्य नाही होत ना, मग मी आता मागून घेते. पहिले मी करायची घरी सगळं, आणि थोडंसं म्हणजे सवडीचं असलं ना, म्हणजे समजून घ्या आता सकाळपासून सुरुवात केलेली आहे, दुपारी जेवण आहे तर होऊ शकतं. पण आता कसं आहे मग त्यांच्याशी गप्पा नाही होणार, काय नाही होणार, मग काय उपयोग मग असं ना. मग त्यांच्याशी गप्पा पण मारता येतील म्हटलं. त्या सरांना म्हटलं तुम्ही पुरणपोळ्या घेऊन या. आणि आता ना बाळ पण आहे त्यांच्यासोबत एक छोटंसं आपल्या गुरुबाळासारखं, विठू नाव आहे त्याचा, मल्हार. आता त्याच्यासाठी मुगाच्या डाळीची खिचडी टाकली, इकडे भात टाकलेला आहे आमचा. तर आता करते आमटीची तयारी आणि भजींची तयारी. आता ना आंब्याचे दिवस आहेत ना सध्या अजून सुरू, तर स्वयंपाक अगदी सोपा होतो. आमऱ्याचा स्वयंपाक मला पटकन म्हणजे करायलाही आवडतो आणि मला आता सोयीचं झालं आहे. माझी जाव पण इथे आलेली आहे गावाहून, तर तिच्यामुळे ना पुरणपोळ्यांचा स्वयंपाक माझा पटकन होतो, कारण तिच्याकडनं पुरणपोळ्या आणल्या, फक्त आता भजे करायचे, भात करायचा, आमटी करायची. तर आता पहिले भजींचे कांदे चिरून घेते. आता गोल भजी करायची आहे, त्याच्यामुळे बारीकच कांदा चिरायचा आहे.
पावसाळ्यात ना आता कांदा ना काजळी धरतो, तर त्याच्यामुळे ना म्हटलं स्वच्छ धुवून घ्यावा आणि धुतला ना म्हणजे त्याचा कडवटपणा पण निघून जातो आणि भज्यांना पण मस्त अशी छान चव येईल. आता इथे बारीक असा कांदा कट करून घेते. कांदा कट करून झाला आहे, लसूण दळून घेते, कारण लसूण टाकूनच आपल्याला पीठ भिजायचं आहे ना, तर मग पूर्ण लसूण दळून घेईल मी आणि थोडा थोडा म्हणजे आमटीला बाकीचा आणि बाकीचा भजींना वापरेल. तर त्याला थोडंसं मिक्सरला जाडसरच दळणार आहे मी. जवळजवळ मी 6-7 जण आहेत आणि लहान मुलं वेगळे, तर भज्या मात्र तिखटच होणार आहेत. हिरवी मिरची दळून भजी करणार आहे मी. त्याच्यातनं कांद्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या दळल्या, त्या पण टाकून घेतल्या. आता कोथिंबीरच्या मागच्या देठ आहेत ना ते घेतले, काळा मसाला घातला, हा मसाला तुम्हाला माहितीच आहे. तर आता बरण्यांमधल्या इथला मसाला वापरायचा संपत आलेला आहे, भरायचा बाकी आहे. तर खोबरंही मस्त असं भाजून घेतलं अर्धी वाटी आणि आता मिक्सरला दळून घेते. आमटी अगदी साध्या पद्धतीची करते मी, कटाची वगैरे काही करणार नाही आहे. याच्यामध्ये तुम्ही अंडाकरी करू शकता, भज्यांची आमटी करू शकता, तुम्ही पातोड्याची आमटी करू शकता. सेम या पद्धतीने तुम्ही आमटी केली तर. तर आता छान असा मसाला परतून घेते तेलामध्ये. तुम्हाला जेवढं तेल लागतं तेवढं, म्हणजे तुमच्याकडे जसं खात असतील तसं त्या प्रमाणात. तर आता इथे मी 3-4 पळ्या तेल घातले, कारण ना मस्त अशी तर्रीदार आमटी करायची आहे. तांब्या पाणी घातलं आणि आमटी आता मस्त अशी करून घेतली. बघा खोबऱ्याचं सगळं वाटण घातलेलं आहे आणि याच्यामध्ये ना मी डाळ्या दळून घातलेल्या आहेत, फुटाण्याचं डाळवं असतं ना ते. तर ही आमटी तुम्ही कशाही म्हणजे याच्यात तुम्ही काहीही टाकू शकतात, म्हणजे कसं वडे भाजून टाकायचे मुगा मठाचे, किंवा मग अंडे बॉईल करून टाकू शकता, किंवा पातोड्या टाकू शकता, किंवा झाऱ्याची शेव टाकू शकता, साधी तयार केलेली आपली पीठ भिजवून केलेली, साधीच न तळलेली. नाहीतर मग तुम्ही याच्यामध्ये डबूकडे सोडू शकतात. अशा सगळ्या प्रकारची भाजी तुम्ही ह्या एका आमटीत करू शकतात. तर आता आमटी माझी करून झालेली आहे. आमटी बारीक गॅसवर आता उकळायला ठेवलेली आहे. आमरसाचे आंबे आता मी थोडेसे असे मस्त चोळून घेते, नरम करून घेते. मला ना असं नरम करून घेतलेला आंब्याचा आमरसच करायला जास्त करून आवडतं, म्हणजे ना त्याचा रसही व्यवस्थित पडतो. तर आता इथे बघा रस सगळा काढून घेतला मी. आता इथे कुरडई पापड तळायला घेते. तेल मस्त असं कडकडीत तापवून घ्यायचं, नंतर गॅस कमी करायचा आणि पापड सुरुवातीला तळायचे. पापड ना पटकन तळले जातात त्यामुळे. आता इथे 2-2 पापड टाकून मी तळून घेतले, कारण खूप पातळ पापड आहेत माझ्याकडे, नागलीचे तळणीचे वेगळे पापड आहेत आणि कुरडया पण खूप मस्त आहेत. तुम्ही बघा तळताना दिसतील तुम्हाला. माझ्या बहिणीने मला पाठवले आहे, मीही केलेले आहेत मागच्या वर्षी, ह्या वर्षी मी काहीच नाही केलेलं. तुम्हाला माहिती आहे पुण्याला गच्ची मोठी असूनही गबरू इकडे तिकडे फिरतो, त्यामुळे मला तिथे काहीही वाळवण करता आलं नाही. तर बघू शकता कुरडई बघा किती मस्त अशी फुलून येते आणि पांढरी शुभ्र कुरडई आहे, अगदी एकसारखी आहे. भजे तळले गेले का लगेच ना गरम डब्यात ठेवते, म्हणजे पोळी डबा असतो ना आपला त्याच्यामध्ये ठेवून देते.
ते म्हणजे जेवण होस्तोवर म्हणजे गरमच राहतात मग भजी. तर आता मस्त पटपट असे भजे पण आता आपले होत आलेले आहेत. छान असे मिरचीचे भजे पण याला करायचे, त्याच्यामुळे साईडला तुम्हाला मिरची पण दिसत आहे. ना खैरनार सरांना ना पुरणपोळी थोडीशी कमीच खायची होती आणि मला तर शुगर असल्यामुळे मी खाणार नव्हती. मग आमच्यासाठी मी भाकरी केल्या. म्हणजे असा स्वयंपाक होता आज जरा वेगळ्याच पद्धतीचा. आणि भजे असल्यामुळे कसं ते आमटीत भजे टाकले ना, भजींची आमटी आम्हाला होऊन जाणार होती. सोबत भाकरी भात होता आणि जे पाहुणे होते त्यांच्यासाठी मस्त आमरस पुरणपोळी सगळा स्वयंपाक होता. मग अशी ही आमटी कधीतरी तुम्ही एखाद दिवशी करून बघा, खूप छान होते. तर पूर्ण डिटेल व्हिडिओ जर पाहिजे असेल ना, तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. खास स्पेशल मी आमटीचा व्हिडिओ आपल्या ह्या ब्लॉग चॅनलवर टाकेल. आले बरं का, आले आले. लाईट लावून द्या. करताना ना माझ्या ना ड्रेसवर थोडंसं पीठ उडून गेलं होतं, मग मी ड्रेस चेंज केला. म्हटलं पाहुणे लोकांसमोर चांगलं नाही वाटणार ना, तर त्यामुळे. आणि लगेचच ते आले तर त्यांच्या स्वागतासाठी पटकन दारात गेली, गॅस बारीक केला, भाकर थापता थापता गेलेली मी. अनु या. हो या.
हॅलो, हाय.
हाय.
एक्झॉटिक फ्रुट्स आणलेत.
अरे वा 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 वा. या ताई. <laughs> त्याला आठवण येत होती खूप. <laughs> हा, काय करायचंय विठू?
काय करतो तू? काय करतो? आवाज कर, आवाज कर.
<laughs>
चलो भाई अभी.
आम्ही सगळ्यांनी आधी जेवण करून घेतलं. या दोघी मात्र थांबल्या, या दीदीचं लहान बाळ असल्यामुळे. काही नाही. कसं झालंय जेवण
छान छान, मस्त.
ताई?
मस्त मस्त.
<laughs>
सगळा स्वयंपाक छान झालाय, मस्त, एक नंबर.
सगळ्यांना खूप छान आवडलंय, मस्त स्वयंपाक झालेला आहे, आमरस जेवण मस्त झालंय. ह्या वर्षाचा आता हे जवळजवळ शेवट शेवटच आहे ना आंब्याचा सीझन. हा, काय वाटलं?
मस्त.
भारी. चिनू दीदी आवडलं? आमचं जेवण आधीच झालं आणि दोघी जणी ना मुलांना खाऊ घालत होत्या. संध्याकाळचा पूर्ण वेळ मस्त असं दुधे फॅमिली म्हणजे माझ्या लहान मुलीच्या फॅमिलीसोबत घातलेला आहे आणि तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ, आणि आवडला ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया छानशा ब्लॉगमध्ये पुन्हा.